काय करू,
का?
एवढे नाराज झाले, आता व्हिडिओच काढते.
जाऊ द्या तर नाराज हवा ते.
काय करू आता, चाललोच घरी आता. भाऊ आहे माझा, आहे का नाही?
हा
कांताताईला सपोर्ट कर म्हणा बाबा.
हा, कांताबाईला सपोर्ट करा.
हा, सबस्क्राईब करा.
<laughs>
आणि चाललोय आता घरी. आणि जे काम व्हायचं काय ते काय झालं नाहीये, त्याच्यामुळे थोडीशी नाराज आहे मी आता. आणि जाऊ द्या, होईल दुसऱ्या वेळेस. आता काय करायचं. होय होय नंदू भाऊ, आहे का नाही?
नाही, होईल होईल. कधी कधी होईल ते आज आज थोडी ते.
काय करता मग आता? काय एका चक्रात नसतात होत काम कोणचे बी होय, काही ना काहीतरी अडचणी येतातच राहत्यात. होय, काय करायचं?
आता माझं पण काम होतं, पण माझं डिजिटल करायचं सांगितलं आधार कार्ड.
हा, तुझं नाही झालं का?
माझं नाही झालं. माझं म्हणजे माझं काम म्हणजे तुला काम होत, तुझं काम होतं ना, तर तुझ्या कामात माझं पण होईल.
आधार कार्डाचं करायचं होतं काहीतरी. हा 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 हा
असं मला आता काही नाही गरजेचं नाही आहे, पण मग करून ठेवा असं.
हा हा.
तू आईचं कामात काम
पण आता काय करतो?
काय करणार, नाराज होऊन करते आता. नाराज होऊन काय
काय नाही, आता नाराज होऊन आता व्हिडिओ काढते.
<laughs>
<laughs> काय करू मग आता? तर हनुमान मंदिर आहे ना, दत्त मंदिर पुढं आलं तिकडं. ते आपल्या घराघर जायचा रस्ता आता.
पैसा
नाही, आत्ताच चालू केलं. बघा आले, चालले घरी. बघा इकडं तुरी वगैरे लावलेल्या आहे.
मॅडम, त्याला काढायचं म्हणजे ते ऐका ना, लोखंडाचं जे आतमधलं असतंय ना ते खाली असायची वर ओढून त्याला लागतं, त्याला ते सोडावं लागतं, त्याला वरून काढावं लागतं, मग खाली सोडावं लागतं मैदान.
हे बघा आपल्या आईवडिलांचं शेत. तिकडं लांब अशी बाजरी लावली आणि ह्या तुरी लावलेल्या. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा
बरं, आता मोटर आणली असती लगेच टाकली असती तिला.
बकरी वरडायला लागली.
आता मोटरीच्या समोर लगेच तुम्हाला.
मागच्या कॅमेऱ्याने हे बाजरी लावलेली, तुरी लावलेल्या हे बघा. आणि हे इकडे घर.
हा, हार्वेस्ट मिशन 200 काय काय हा.
तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. जाते आता फ्रेश होते, आंघोळ वगैरे करते.
हा, विचार त्याला. तिची इच्छा नाही करायची मॅडम, तिची इच्छा नाही करायची.
चला बाय बाय.
हो, आज विचारू.